नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत निवडणूक आयोगाला निवेदन. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समितीच्या निवडणुका दिवाळीनंतर होण्याचे संकेत राज्य निवडणूक आयोगाने दिल्याने सर्वच पक्ष त्यासाठी तयारीला लागलेले आहेत. दरम्यान सर्वच निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही असे समजल्याने काही पक्षांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झालेले आहे. व्हीव्हीपॅट प्रणालीचा वापर करणे हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश असताना देखील निवडणूक आयोग जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करत नसेल तर मतदान प्रक्रिया पारदर्शक व विश्वासार्ह होईल याबाबत शाश्वती नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट प्रणालीचा वापर करण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकारीमार्फत राज्य निवडणूक आयोगाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी जिल्हा अध्यक्ष सागर चव्हाण यांच्यासह विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी उपस्थित होते.
बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा जिल्हाध्यक्ष. काल निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला व्हीव्हीपॅड वापरत नसल्याने, त्या अनुषंगाने आम्ही धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांना व सम्यक विद्यार्थी आंदोलनाअंतर्गत एक निवेदन पाठवलेले आहे. त्या निवेदनात असं म्हटलं आहे की व्हीव्हीपॅड जे वापरत नसतील तर ही एक प्रकारे लोकशाहीची हत्याच आहे. त्या अनुषंगाने आम्ही कलेक्टर ऑफिसमार्फत निवडणूक आयोगाला एक निवेदन सादर केले. विद्यार्थी आंदोलनाअंतर्गत आम्ही व्हीव्हीपॅड लावण्याची मागणी केलेली आहे. जर निवडणूक आयोगाने आमची मागणी मान्य केली नसेल तर आम्ही वंचित बहुजन आघाडीमार्फत तीव्र असं आंदोलन महाराष्ट्रभर सुरू करू.